एक असा करार ज्याच्यामुळं भारतामध्ये पारतंत्र्य आलं, एक असा करार ज्याच्यामुळं भारतावर इंग्रजांचं राज्य आलं, ज्यामुळं मुघलांचं राज्य संपुष्टात आलं. भारतामध्ये एक वेगळ्या प्रकारच्या इतिहासाची नांदी सुरू झाली, एक नवीन पर्व सुरू झालं. treaty of allahabad या नावाने इतिहासामध्ये अजरामर झालेला हा अलाहाबादचा करार आणि त्याची ही गोष्ट. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. East India company. लंडनमध्ये काही व्यापारी एकत्र आले आणि त्यांनी एक खाजगी कंपनी स्थापन केली. लंडनच्या बाहेर जात वेगवेगळ्या ठिकाणी जी काही बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेमध्ये मसाल्याच्या व्यापाऱ्याचे केंद्र शोधून काढायचे आणि ते मसाले लंडनमध्ये घेऊन यायचे आणि आपल्या कंपनीला आर्थिक प्रमाणामध्ये आर्थिक मोठ्या प्रमाणामध्ये फायदा करून द्यायचा. अशा प्रकारचं धोरण राबवणारी ही कंपनी. आणि या कंपनीचा एक प्रमुख अधिकारी म्हणून काही लोकांना सोबत घेत भारतामध्ये आला सर थॉमस रो. हा थॉमस रो सगळ्यात पहिल्यांदा भेटला जहांगीरला, एक राजकुमार. अकबराच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुघलांचं साम्राज्य पसरलेलं होतं. चीनमधलं साम्राज्य जर सोडलं तर जहांगीर एवढं मोठं साम्राज्य दक्षिण आशिया खंडात दुसऱ्या कुणाचंही नव्हतं. संपूर्ण भारत, अर्ध्यापेक्षा जास्त भारत आणि अफगाणिस्तानचा काही भाग या मुघलांच्या साम्राज्याला जोडला गेलेला होता. एक प्रकारची आर्थिक संपन्नता त्यावेळेस मुघलांच्या साम्राज्यामध्ये होती. आणि त्यासोबतच या साम्राज्याकडं मसाल्याच्या व्यापाराची केंद्रही बऱ्यापैकी होती. मोठ्या प्रमाणामध्ये इंटरनॅशनल पोर्ट्स किंवा आंतरराष्ट्रीय बंदरं असं आपण ज्याला म्हणू शकतो अशा प्रकारची बंदरही या मुघलांच्या साम्राज्याकडे होती. त्यामुळे इंग्रजांचं लक्ष या मुघलांच्या साम्राज्याकडे गेलं. आणि त्यासोबत आला सर थॉमस रो. त्यानं आपल्यासोबत काही इंग्रज अधिकारी आणले. तो जहांगीरला भेटला, काही व्यापारी सवलती त्यानं घेतल्या, काही चित्रकारांचे समूह किंवा चित्रकारांचा एक ग्रुप त्याने या जहांगीरकडे ठेवला आणि जहांगीर किंवा मुघल आणि East India Company यांच्यामधल्या मैत्रीची सुरुवात झाली. परंतु या जहांगीरला माहीत नव्हतं की पुढं जाऊन त्याचाच हा वंश किंवा त्याच्या वंशाचं जे काही साम्राज्य आहे ते साम्राज्य लयाला जाण्यासाठी हेच इंग्रज कारणीभूत ठरणार. आणि याची गोष्ट सुरू होते सर रॉबर्ट क्लाईव्हपासून. रॉबर्ट क्लाईव्ह हा हिंदुस्थानामध्ये येण्यासाठी निघाला होता. केंट नावाच्या जहाजामध्ये बसून तो मद्रास बंदरावर उतरला. ज्यावेळेस तो मद्रास बंदरावर आला त्यावेळेस त्याला तीन खुशखबर मिळाली. सगळ्यात पहिली, इंग्रजांनी बक्सरचं युद्ध जिंकलं होतं. दुसरी, अवधवर इंग्रजांचं शासन निर्माण झालेलं होतं. आणि तिसरी, मीर जाफरचा मृत्यू झाला होता. या तिन्ही खुशखबर कळायला कळायला रॉबर्ट क्लाईव्हने दोन पत्र लिहायला घेतली. त्यातलं पहिलं पत्र त्यांनी लिहिलं ईस्ट इंडिया कंपनीच्या महासंचालकाला. या पत्रामध्ये त्यानं घडलेल्या घटनेचं गांभीर्य या संचालकाला समजून सांगितलं. बक्सर आणि अवध या दोन्ही लढाईमुळं भारतामध्ये फार मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली. या अस्थिर वातावरणामध्ये आपण इंग्रजांनी मुघलांना सत्तेतून हरवलं पाहिजे याचा आपण आता निर्णय घ्यायला हवा. आता इंग्रजांनी अधिकृतपणे भारताचे नवाब व्हायची वेळ आली अशा प्रकारचं पत्र या रॉबर्ट क्लाईव्हने महासंचालकाला महासंचालकाला पाठवलं. क्लाईव्ह याचं मत आणि त्याचं धोरण अतिशय स्पष्ट होतं. त्याला काहीही करून सत्ता केंद्र आपल्या ताब्यामध्ये हवं होतं. आणि त्यानं दुसरं पत्र लिहिलं जीन बाप्टिस्ट जोसेफ जेंटिल नावाच्या एका फ्रेंच अधिकाऱ्याला. कारण या फ्रेंच अधिकाऱ्याने पत्र लिहून रॉबर्ट क्लाईव्हला कळवलेलं होतं की आपण जो काही अवधचा नवाब आहे त्या नवाबाला आपल्याकडे नोकरी देऊ, त्याला आपण आपल्या ताब्यामध्ये ठेवू आणि जर शुजाउद्दौलाला आपण आपल्या अंकित ठेवलं तर शर्मेने आणि अपमानाने खचलेला हा शुजा आपले आदेश कायम मानेल आणि आपल्याकडे एकनिष्ठ राहण्याशिवाय किंवा आपल्यासोबत एकनिष्ठ राहण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय असणार नाही. आणि हे मत रॉबर्ट क्लाईव्हला पटलं होतं.
आणि त्यानं पत्र लिहून जीन बाप्टिस्ट जोसेफ जेंटिल याच्या या आयडियाला मान्यता दिली होती, त्याच्या कल्पनेला मान्यता दिलेली होती. आणि या गोष्टीमुळं हा शाहउद्दौला शुजाउद्दौला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खुश झाला की नंतर तो इंग्रजांचा अंकित झाला, इंग्रजांना लॉयल झाला. पुढं मुघलांचा बादशाह शाह आलम याची दिल्ली जिंकण्याची किंवा दिल्लीमध्ये जाऊन बसण्याची त्याची महत्त्वाकांक्षा या रॉबर्ट क्लाइव्हला माहिती होती आणि या गोष्टीचा फायदा उचलण्याचा ते निर्णय त्याने घेतलेला होता. तो अलाहाबाद इथं आला. बादशाह हा अलाहाबादलाच मुक्कामी होता. बादशाहने आल्या आल्या या रॉबर्ट क्लाइव्हला बोलून घेतलं आणि त्यानं बादशाहसमोर एक मागणी ठेवली. त्याला दिल्लीच्या तख्तावर बसण्याची जबाबदारी इंग्रजांनी घेतली आणि बदल्यात मुघलांचे सर्वात श्रीमंत सुभे अशा तीन सुभ्यांची महसूल वसुली करण्याचे हक्क त्यानं या बादशाकडून मागून घेतले. अखेर हो नाही करत बादशाने रॉबर्ट क्लाइव्हच्या प्रस्तावाला मान्यता दिली. अलाहाबाद त्या छावणीमध्ये रॉबर्ट क्लाइव्ह आणि मुघलांचा बादशाह शाह आलम या दोघांमध्ये करार झाला आणि या करारानुसार बंगाल, बिहार आणि ओडिशा या प्रांताची महसूल वसुली करण्याचे हक्क इंग्रजांना मिळाले आणि कंपनी सरकारने तिन्ही या मुघलांच्या श्रीमंत सुभ्यामध्ये ढवळाढवळ करायला, हस्तक्षेप करायला सुरुवात केली. कारण या तिन्ही सुभ्यामध्ये आता कंपनी सरकारचं वर्चस्व प्रस्थापित झालं होतं आणि इंग्रजांचं राज्य भारतामध्ये येण्यासाठी मजबूत पायाभरणी व्हायला सुरुवात झालेली होती. या दोघांच्या भेटीचं एक चित्र फार गमतीशीर आणि विचित्र आहे. या चित्रामध्ये रॉबर्ट क्लाइव्ह आपल्या हातामध्ये शाह आलमकडून सनद स्वीकारतोय, त्याच्या मागं इंग्रज अधिकारी उभे आहेत आणि ईस्ट इंडिया कंपनीचा झेंडाही त्याच्या मागं फडकत असलेला आपल्याला दिसतो आणि त्याच्या समोर एका उंच आसनावर किंवा सिंहासनावर शाह आलम बसलाय. शाह आलमच्या बाजूला त्याचे एकनिष्ठ मुघल सरदार उभे आहेत आणि त्यामागे मुघलांची काही राजचिन्हही आपल्याला दिसतात. हा संपूर्ण प्रसंग जिथं घडला त्या जागेच्या मागे एक मशीद सुद्धा चितारली, पण यावर अनेक अभ्यासकांनी महत्त्वपूर्ण टिप्पणी केली. हे चित्र ज्यानं तयार केलं तो बेंजामिन वेस्ट हा कधीही त्यावेळेस भारतामध्ये उपस्थित नव्हता. त्यांना ऐकीव माहितीवर आणि आपल्या कल्पना विसा विस्तारावर ही सगळं काही चित्र रेखाटलं होतं. उदाहरणार्थ त्यांना दाखवलेली जी मशीद आहे ती मशीद सुद्धा इंग्लंडमध्ये असणाऱ्या सेंट पॉल चर्चची प्रतिकृती होती. हा संपूर्ण प्रसंग घडला रॉबर्ट क्लाइव्ह याच्या तंबूमध्ये. त्यांना बादशाला जेवणासाठी आमंत्रित केलेलं होतं. बादशाह एका लाकडी खुर्चीवर बसला होता, त्याच्यासमोर खूप भला मोठा मेज होता. नशिबानं त्या लाकडी खुर्चीवर एक मखमलीचं चादर अंथरलेली होती. अशा अवस्थेमध्ये रॉबर्ट क्लाइव्ह तिथं आला. बादशासमोर त्यानं कागद ठेवला आणि त्यानं बळजबरीने बादशाकडून या करारावर सहाय सह्या घेतल्या आणि त्यानं अतिशय शिस्तबद्धपणे संपूर्ण हिंदुस्थानमधले सर्वात श्रीमंत प्रांत आपल्या पदरात पाडून घेतला. गुलाम हुसेन हा त्यावेळेसचा अतिशय उत्तम लेखक. त्यानं केलेलं लिखाण हे कंपनी सरकार, मुघल आणि एकूणच भारताच्या परिस्थितीवर मार्मिक भाष्य करणारं ठरतं. त्यानं लिहून ठेवलेलं की हा करार एवढा महत्त्वाचा होता की याच्यासाठी अनेक अभ्यासू आणि हुशार मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये चर्चा आणि विनिमय घडून या करारावर निर्णय घेण्याची गरज होती. परंतु रॉबर्ट क्लाइव्हने अतिशय धोरणीपणाने या सर्वांना काट मारत, काही भ्रष्ट मंत्र्यांना हाताशी धरत, गुरांच्या बाजारामध्ये गुरे विकायला जेवढा वेळ लागतो अगदी तेवढ्याच वेळामध्ये हा करार त्यानं करून घेतला. हे भाष्य अतिशय मार्मिक आहे. या कराराने काय झालं तर भारतामध्ये खाजगीकरणाची सुरुवात झाली.
एका विशिष्ट प्रांताची वसुली करून ती रक्कम स्वतःच्या कंपनीसाठी वापरणं आणि त्यासाठी लष्करी फौज पदरी बाळगणं, एक कंपनी सरकार भारताच्या अर्थव्यवस्थेवर नजर ठेवणं किंवा कंट्रोल करणं अशा प्रकारच्या गोष्टी सुरू झाल्या. कॉर्पोरेट लॉबिंग हा प्रकार जन्माला घालणाऱ्या ईस्ट इंडिया कंपनीसमोर आता केवळ दोनच प्रबळ शत्रू उरलेले होते. त्यातले एक होते मराठे आणि दुसरा होता टिपू सुलतान. आणि या दोन्ही प्रबळ शत्रूंना पुढच्या पन्नास ते साठ वर्षांमध्येच पराभव करत या संपूर्ण भारतावर इंग्रजांनी एकछत्री अंमल प्रस्थापित केला. अशी ही treaty of allahabad किंवा अलाहाबादचा करार, ज्यामुळे मुघलांचं साम्राज्य संपुष्टात आलं, ज्यामुळे भारतावर इंग्रजांचं राज्य येण्यासाठी एक पोषक वातावरण निर्माण झालं आणि पुढे या मुघलांच्याच घोडचुकीमुळे भारत पारतंत्र्यात गेला. अशी या अलाहाबादच्या कराराची गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.